येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या शॉर्ट 20 news. कार्यकर्त्याला हात लावाल तर याद राखा, nimbalkar आंचा मोहिते पाटलांना इशारा.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
मतदान होऊनही माढा लोकसभेत धुसफूस सुरूच असल्याचं चित्र दिसतंय. मोहिते पाटलांसह उत्तमराव जानकरांनी फलटणमध्ये पाण्याच्या प्रश्नावरून मोर्चा आयोजित केला होता. यानंतर माळशिरसमधील जाहीर सभेत निंबाळकरांनी मोहिते पाटलांवर जोरदार टीका केली आहे. काल रात्री माळशिरस तालुक्यातील दहिगाव इथं महायुतीच्या वतीनं स्नेहमेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यात खासदार रणजित nimbalkar यांनी उत्तम जानकर आणि mohite patil यांच्यावर सडकून टीका केली. आमच्या कार्यकर्त्याला हात लावाल तर याद राखा असं म्हणत खासदार रणजितसिंह nimbalkar यांनी भरसभेत मोहिते पाटलांना दम भरलाय. इथं दहशत निर्माण करायला गेले तर त्यांना पेट्या भरायला लावून त्यांच्या घराला कुलूप लावायला नाही गेलो तर नाव बदलून टाकीन, आम्ही काय लुंगे सुंगे वाटलो काय, अशा शब्दात निंबाळकरांनी मोहिते पाटलांना इशारा दिलाय. Solapur च्या तापमानात घट, आज नोंदवलं 36 अंश इतकं तापमान. पोलीस भरतीसाठी हमीपत्राचं बंधन, Solapur च्या उमेदवारांसाठी गुरुवारपर्यंत मुदत, शहर पोलिसांकडून सूचना नाहीत.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
Solapur जिल्ह्यातील पाणी टंचाई गंभीर, जिल्ह्यातील 137 गाव तहानलेली तर 147 गावांना टँकरनं होतोय पाणीपुरवठा. नरेंद्र मोदींनंतर योगी आदित्यनाथ यांचा मुंबईत रोड शो होणार. 17 मे रोजी उज्ज्वल निकम यांच्यासाठी मैदानात उतरणार. केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांना मातृशोक, माधवी राजे यांचं निधन.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
Solapur Pune highway, Shivajinagar बाळे येथे कुबेर संकुल या प्रकल्पात घर आपल्या बजेटमध्ये, तेही अगदी शहर हद्दीत. फक्त 21 लाखात आपल्या स्वप्नातील बंगला. बँक लोन सुविधा उपलब्ध. कुबेर संकुल, भूमी डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. बुकिंगसाठी संपर्क विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, 7709852008.
मनोज जरांगेंनी आता उपोषण करू नये, आम्हाला रस्त्यावर उतरण्याचा आदेश द्यावा, राज्यभरातील मराठा बांधवांची भूमिका. सेनेच्या अनिल देसाईंसोबत काँग्रेस कार्यकर्त्यांची बाचाबाची, चेंबूरमधून परत जायला लावलं. महाविकास आघाडीमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर. नकली शिवसेना, नकली राष्ट्रवादीचे काँग्रेसमध्ये विलिनीकरण नक्की होणार, पंतप्रधान मोदींची उद्धव ठाकरे आणि शरद पवारांवर टीका. मुंबई शहर नाही, जंगल आहे, इथल्या लोकांना माणूस म्हणण्याची लाज वाटते, लोकप्रिय अभिनेता शेखर सुमनचं वक्तव्य चर्चेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या रोड शो हा गुजरात Marathi मतांचं गणित, मुंबईतील 7 पैकी 5 लोकसभा मतदारसंघांवर थेट प्रभाव होणार.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. Mobile 9422457384.
घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेत मृत्यूचा आकडा 17वर, ढिगाऱ्याखाली 25 ते 30 जण अडकल्याची भीती, बचाव कार्याला आणखी 24 तास लागणार. शेतकरी नेते भारत दिघोळे म्हणाले, पंतप्रधान मोदींना उद्योजक, कलाकार, खेळाडूंना भेटायला वेळ, पण शेतकऱ्यांना भेटत नाहीत. करकरे, साळसकर, कामटेंचा जीव घेणाऱ्या गोळ्या कसाबच्या होत्या की त्यांचा खून झाला? उज्ज्वल निकमांनी सत्य सांगावं, प्रकाश आंबेडकरांचं आव्हान. मालेगाव तालुक्यात अल्पवयीन मुलीचा मृतदेह विहिरीत आढळल्यानं खळबळ, संतप्त ग्रामस्थांचा रास्ता रोको. सॉरी मम्मी पप्पा, संभाजीनगर इथं 25 वर्षीय मराठा आंदोलकानं उचललं टोकाचं पाऊल, भावाला व्हॉट्सअॅप करत संपवली जीवनयात्रा.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Chati Galli, Solapur. Mobile 9552744799.
Raj Thackeray event celebrity, मुख्य इव्हेंटपूर्वी करमणुकीचं काम करतात, एका इव्हेंटचे किती पैसे घेतात, विजय वडेट्टीवार यांचा सवाल. पंतप्रधानांच्या कल्याण दौऱ्याअगोदर मानापानाचं नाट्य, व्यासपीठावर जागा न दिल्यानं शिंदे गटाच्या जिल्हाप्रमुखाचा डायरेक्ट राजीनामा.
मी एकटा तुम्ही तिघे, मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आदित्य ठाकरेंनी प्रश्न उत्तर करण्याचं दिलं चॅलेंज.
तुमची स्वप्ने माझा संकल्प 4 जून नंतरही याच ताकदीने काम करणार, पंतप्रधान मोदींचं जनतेला आश्वासन.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.